निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
चाळीस वर्षापासून रखडलेल्या प्रश्न अखेर अमोल खताळ यांनी मार्गी लावलाय. आमदार अमोल खताळ यांच्या या पाठपुराव्याला मोठं यश मिळालंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्तक्षेपामुळेच चाळीस वर्षांचा प्रलंबित असलेला प्रश्न अखेर मार्गी लागला असं आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय. संगमनेर शहराच्या लगत अभंगमळा व वकील कॉलनी परिसरातील सर्वे नंबर अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी व ऐंशी या जागांवरील नगरपालिकेचं आरक्षण अखेर रद्द करण्याचा मार्ग मोकळा झालाय. तब्बल चाळीस वर्षे प्रलंबित असलेल्या या प्रश्नावर आमदार अमोल खताळ पाटील यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मदतीचा हातभार लाभला असून अखेर तोडगा निघाला आहे. या आरक्षणामुळं स्थानिक नागरिकांना दीर्घकाळ विकास कामांपासून वंचित राहावं लागत होतं. कर मात्र तिप्पट दरानं वसूल होत होता. नागरिक यामुळं अतिशय नाराज होते. परंतु अखेर शासनाच्या सकारात्मक भूमिकेमुळं या भागातील रहिवाशांना मोठा दिलासा मिळालाय. अनेक वर्षांपासून दुर्लक्षित राहिलेल्या या प्रश्नावर आता आमदार अमोल खताळ यांनी मंत्रालयीन स्तरावर सातत्यानं पाठपुरावा सुरू केलाय. अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या निर्णायक हस्तक्षेपामुळं हा प्रश्न मार्गी लागणार आहे. संगमनेरकरांचा चाळीस वर्षाचा भूविवाद अखेर मार्गी लागणार असून आमदार अमोल खताळ यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळं अनेक महत्त्वाचे निर्णय झाले आहेत. ढोलवा ढोलवाडी ढोलेवाडी जी आहे ती तेथील आदिवासी बांधवांच्या जमिनीवर झालेल्या फसवणुकीच्या प्रकरणी देखील चौकशीचे आदेश देण्यात आले असून पीडित कुटुंबाला न्याय मिळणार आहे. संगमनेर बुद्रुक येथील सिटी सर्वे नंबर सोळाशे पन्नास ई या मिळकतीवरील सत्ता प्रकार ब नोंदी काढण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानं नागरिकांना कायदेशीर व्यवहार करताना येणारे अडथळे जे आहेत ते भविष्यात दूर होतील. तसेच गुंजाळवाडी, कासारा दुमाला, समनापूर व राजापूर येथील शेतकऱ्यांच्या जमिनींवरील पोकळीस्त नोंदी रद्द करण्याची कार्यवाही देखील सुरू झाली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना कर्ज आणि शासकीय योजनांचा लाभ घेता येणार आहे. याचबरोबर संगमनेर बुद्रुक येथील सर्वे नंबर एकशे चार, एकशे पाच व दोनशे एकोणावीस या जमिनींवरील मनियार कुटुंबाच्या खोट्या कब्जेदार नोंदी हटवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं अनेक वर्षांपासून त्रास सहन करणाऱ्या गोरगरिबांना त्यांच्या हक्काच्या जमिनी आता परत मिळणार आहे. शहराच्या लगत अभंगमळा व वकील कॉलनी या परिसरातील सर्वे नंबर अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी या जागांवरील नगरपालिकेचा अखेर आरक्षण अखेर रद्द झालेला आहे. याबाबत आमदार अमोल खताळ यांनी अधिवेशनामध्ये देखील या प्रकरणाचा मोठा पाठपुरावा केला होता. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे या प्रकरणाबाबत सकारात्मक असून उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी यावेळी आमदार अमोल खताळ यांना या आरक्षणावर मार्ग काढणार असल्याचं आश्वस्त केलं आहे.
यावेळी आमदार अमोल खताळांनी माहिती दिली की काही नेते त्यांचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहेत, पण ये पब्लिक है सब जानती है. ही वस्तुस्थिती काय आहे? यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या थेट हस्तक्षेपामुळेच चाळीस वर्षाचा हा प्रलंबित प्रश्न मार्गी लागणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या प्रकरणामध्ये दाखवलेल्या सकारात्मक भूमिकेबद्दल मी संगमनेरकरांच्या वतीनं आभार मानतो, असं आमदार अमोल खताळ यांनी म्हटलं आहे. Rajsatta news bureau, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.